नवनिर्वाचित आमदार शरद सोन यांना शुभेच्छा द्यायला रायगडावरती आलाय काय शुभेच्छा द्यायला अगदी बरोबर आहे ज्या दिवशी बघा मी अजित पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे मी राष्ट्रवादी पक्षाचा आहे हे खरं आहे आणि मी अतुल काम केलंय आज आमचे हे पहिलं क्लिअर करतो तर मरबल आमचे भाजपचे कार्यकर्ते आहेत सारंगशेठ शेठ जे सचिनदा शेडकर बरोबर खंबीरपणे उभे होते बाकी सगळे आम्ही होते काय परंतु हे असलं तरी जुन्नर तालुक्याला संस्कृती महाराष्ट्राला संस्कृती आहे निवडणुकीपुरता पक्ष आणि आज शरददा हे तालुक्याचे आमदार आहेत माझे आमदार आहेत आपल्या सगळ्यांचे आमदार आहेत आणि माझं एक तालुक्याचा एक मार्केट कमिटी सभापती म्हणून मी सगळ्या मार्केट कमिटीच्या सभा संचालकांना घेऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यासाठी आलेलो आहे आणि आज ते शिवसेनेचे उपाठाचे मनसे काय जे असते कोणत्या पक्षा पक्षाचे अशा पक्षाचे नाही जुन्नर तालुक्याचे आमदार आहेत तुमचे आमचे आमदार आहेत आणि माझं कर्तव्य मला अभिमान आहे की दादा आमदार आहेत ते माझे आमदार आहेत माझेसुद्धा कुणी म्हणून आहे परत अजून जास्त आनंद मला असा का आज मी आदरणीय जेदा पवार साहेबांवर काम करतो राष्ट्रवादी पक्षाचा ते मनसेचे आमदार एकनाथ शिंदेसाहेबांनी त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं तो अजून मला आनंद आहे आणि आज त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थान त्यांनी मागं काम केलं मला काम करायचं आहे म्हणून आज मला आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे एक तालुक्याचे आमदार म्हणून या भावनेतून आम्ही सर्वजण मार्केटीचे संचालक सगळे आलेलो आहोत आणि मला अतिव आनंद त्या दिवशी देऊन आले त्या दिवशी मी मेसेज केला होता दर्शन फुलबागार यांना सुद्धा फोन करत होतो भेटले नाही आणि म्हणून आज आज ठरवलंच होतं तशक भेटले त्यांचा स्वतःची वेळ घेतली आणि मग सर्व आम्ही आहोत मला आनंद आहे आज शरदाता सोनवणे जे तास तालुक्याचे आमदार आहेत माहिती सरकार सरकारता आज फडणवीस साहेब हे घेणार जा शपथ घेणार आहेत आज ते प अधिकृत पक्षाचे ते आमदार आहेत आणि एक चांगलं काम मागच्या काळातसुद्धा त्यांनी केलेलं आहे त्यामुळे आणि माझे एक वैयक्तिक मैत्री समाज वेगळे आहेत विचारणार वेगळे असते ते काही माझी शत्रू नाही आणि मी माझ्या राजकीय कार्यात आत्ता पहिला असेल मी कधी केले नाही चांगल्याला चांगलं म्हणणार आहे पर्यटनाचं केलं तर डायरेक्ट मी ते पण मी कबूल केलं की त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे एक चांगलं काम आहे आणि होतकुरू आहे मला अभिमान आहे आणि त्यांच्या हातून मी गणरायाच्या प्रार्थना करतो की माझ्या जुन्नर तालुक्याची चांगली सेवा हो आणि निश्चित होईल सगळे शिक्षण क्षेत्र सगळे धार्मिक सगळे होईल अशी मला खाशी आहे त्या त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि शरद दादा हे मंत्री व्हावेत अशी देखील मी जुन्नर तालुक्यातून शुभेच्छा देतो काय तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि शिक्षणाच्या बाबतीत तुमचा नेहमी हे राहिला पाहिजे की शेतकऱ्यांची मुलं शिकली पाहिजे तुम्ही वारंवार शिक्षणासाठी प्रोत्साहन बरोबर आहे शरददानी एक नवीन संकल्पना काढली की त्यांना स्पेसमध्ये किंवा नासा सारख्या संस्थांमध्ये जी मुलं जातात तर ते वाईट तरी जुन्दर घडावे यासाठी त्यांनी स्पेस सेंटरचं शिक्षण अगदी नर्सरी मुलांना मिळावं ही संकल्पना ते आता लवकरच सुरू करतात काय सांगाल या संकल्पनेबद्दल म्हणजे आपण असं म्हणतो की टी मुळे आमच्याकडं कंपनी येत नाही आणि आम्हाला नोकऱ्या मिळत नाही त्याच्यामुळे आता आमच्याकडे आता आता दादांनी की वैज्ञानिकच घडू म्हणजे तेच लागतील काय झालं दादांचं मला हे त्यांचा अभिनंदन करतो की त्यांच्या डोक्यातल्या कल्पना ज्या आहेत त्या अगदी एकदम भारी असतात आणि त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा असेल पर्यटन असेल बेवड सफारी असेल हे केलं पाहिजे आणि किंवा रस्त्यांच्या बाबतीत असेल त्यांनी दादांनी करून दाखवलं त्यामुळे ही सुद्धा जी घोषणा केली त्यांनी ते निश्चितही करून दाखवतील आणि त्याच्यामध्ये आता केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे एकनाथ साहेब माहिती आहेत फडणवीस साहेब आहेत अजेदा आहेत आणि त्यांच्यामध्ये सो नाश्ताचं अंतराळात सो प्रयोगशाळा सुरू सोपं नाही आहे सोपं नाही आहे ते फार मोठं आहे ते आणि त्याला नारळीकर नारळीकर सारखे मोठं लागणार आहेत पण ते दादांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या माध्यमातून निश्चित शरददा ते केल्याशिवाय राहणार नाही त्यांना शुभेच्छा आणि बाकीसुद्धा दादांसाठी एक आमदार तालुक्याचे म्हणून आमचे सगळे संचालक सहकारातलं काम करणारे माझे सगळे सहकारी आणि एक त्या मार्केट सभापती माझे सगळे संचालक आम्ही जे जे दादा सांगतील सहकारातल्या काम करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी निश्चित आम्ही दादांना आमची भक्कमपणे साथ सगळ्यांची आणि तालुक्यात लोकांची लो लोकांच्याद्वारे राहील हे मी खात्री देतो